नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कोरेगावचे मैदान हे जवळ आलेले आहे आणि महाराष्ट्रातील सर्वच टॉपचे बैल आणि विशेष करून ओपनच्या मैदानांवरील बैल हे या कोरेगावच्या मैदानाच्या तयारीत लागलेले आहेत. तर मित्रांनो, हे मैदान येत आहे बारा तारखेला. भैरवनाथ देवस्थानातर्फे हे मैदान भरवण्यात येते आणि हे मैदान पारंपरिक आणि हिंदकेसरी मैदान आहे. पुसेगाव, त्यानंतर पेडगाव आणि कोरेगाव ही मैदाने खूप पारंपरिक आहेत आणि खूप मोठी मैदाने आहेत. त्यापैकीच हे कोरेगावचे मैदान बारा तारखेला होत आहे. त्याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि या मैदानावर बकासूर आणि इतर बैलांचे पैरे कोणते असू शकतात व कोणते असावेत याबद्दलही आपण शहानिशा करूया. हे मैदान मित्रांनो रविवार दिनांक बारा पाच दोन हजार चोवीस रोजी कोरेगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे होणार आहे. मित्रांनो, या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी एक लाख एक हजार आहे, दुसरे बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार, तिसऱ्या क्रमांकासाठी एकसष्ट हजार आहेत, चौथ्यासाठी एकावन्न आहेत, पाचव्यासाठी एक्केचाळीस, सहाव्यासाठी एकतीस आणि सातव्यासाठी एकवीस अशा प्रकारे येथे बक्षिसे असणार आहेत. परंतु येथे खरी लढत ही एक नंबरसाठीच होणार आहे, कारण हे मैदान हिंदकेसरी आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा हा माणिकराव असल्याचे बोलले जात आहे. सध्या बकासूर आणि माणिकराव हे सचिन शेठ गरत यांच्याच नावावर पळत असतात आणि माणिकराव आणि बकासूर यांचा पैरा या कोरेगावच्या मैदानावर असणार आहे, म्हणजेच घरचा पैरा असणार आहे आणि घरचा साज या मैदानावर पळणार आहे. सध्या हीच चर्चा आहे, परंतु पाहूया आयत्या वेळेला हा पैरा बदलू शकतो असे सुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, त्याचबरोबर दुसरे म्हणजे या मैदानावर लखन हा सुद्धा असणार आहे. संभाजीनगर येथून लखन हा असणारच आहे, त्यानंतर अर्जुनसुद्धा असणार आहे. तर चर्चा अशी सुद्धा होत आहे, लखन आणि बकासूर यांच्यामध्येही येथे काट्याची टक्कर पाहावयास मिळू शकते. त्याचबरोबर मथुरसुद्धा या मैदानावर असणार आहे. सध्या मथुर मुंबईला आहे, परंतु तो आयत्या वेळेला या कोरेगावच्या मैदानावर येऊ शकतो. तसेच मथुर आणि घरणिकीचा राजा हे दोनही बैल सध्या तरी खूप फॉर्ममध्ये आहेत आणि घरणिकीचा राजा येथे असणारच आहे. फाजीलरावसुद्धा टॉपचा बैल आहे, तो सुद्धा येथे असणार आहे. आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि शिरसवडीची रायफलसुद्धा या कोरेगावच्या मैदानावर असणारच आहे आणि बलमाही असणार आहे. बरोबर चालू वर्षाचा पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी राजा आणि द्वारलीचा हरण्या, त्यापैकी हरण्यासुद्धा या कोरेगावच्या मैदानावर असणार आहे. मॅगी असणार आहे आणि सप्तहिंद केसरी सुंदर आणि सर्जा म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचासुद्धा सर्जा आणि सर्जे बैल बरेचसे आहेत, त्यापैकी सर्व सर्जे बैल येथे असणारच आहेत आणि संभाजीनगरवरून अर्जुनसुद्धा असणार आहे. तर या सर्व बैलांमध्ये खूप अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत. तर या सर्व बैलांमध्ये बकासूर आणि माणिकराव यांचा जर पैरा झाला तर हे ही जोडी इतर बैलांना टक्कर देऊ शकते का? आपल्या अंदाजानुसार शिरसवडीची रायफल आणि बकासूर या मैदानावर पाहिजेत होते असे काही लोकांचे म्हणणे आहे. त्याचबरोबर बकासूर आणि फाजीलराव तरी या मैदानावर असला पाहिजे. त्याला कारणही तसेच आहे, कारण या मैदानावर सर्व टॉपचे बैल असणार आहेत. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा क्वचितच मैदानावर असतो, तो सुद्धा या मैदानावर असणार आहे आणि बरेचसे टॉपचे बैल येथे असणार आहेत. तर यांमध्ये खरी लढत सांगण्यात येत आहे ती म्हणजे लखन आणि बकासूर यांमध्ये होण्याची शक्यता येथे वर्तवली जात आहे. दुसरीकडे रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि शंभूचा पैरा होण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला मथुर आणि घरणिकीचा राजा हे दोनही बैल फॉर्ममध्ये आहेत. तर पाहूया, जर मथुर आलाच तर मथुरचा पैरा हा घरणिकीचा राजा असू शकतो की घरणिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या असा सुद्धा पैरा असू शकतो. तसेच सप्तहिंद केसरी सुंदरचा पैरा कोणता असू शकतो?
तर मित्रांनो, या मैदानावर जर बकासूर आणि माणिकराव यांचाच पैरा राहिला तर बाकी काहीतरी वेगळे होऊ शकते, कारण येथे खूपच टॉपचे बैल असणार आहेत. मथुरसुद्धा यांना टप देण्यासाठी सज्ज आहे. द्वारलीचा हरण्यासुद्धा यांना टफ फाईट देऊ शकतो. तसेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा बकासूरला मागे टाकण्याच्या तयारीमध्येच आहे. तर हे सर्व लक्षात घेता माणिकराव आणि बकासूर हे कुठपर्यंत मजल मारणार आहेत आणि कोणकोणत्या बैलांना टक्कर देण्याची क्षमता यांमध्ये आहे हे आयत्या वेळेलाच आपणास माहीत पडणार आहे. बोलले जाते की माणिकरावसुद्धा हल्ली फॉर्ममध्ये आहे, तर त्याच्या विरोधात हे सर्वच बैल फॉर्ममध्ये आहेत. त्याचबरोबर येथे कॉकटेलसुद्धा येणार आहे. कॉकटेलचा पैरा कदाचित अर्जुन हा असू शकतो संभाजीनगरचा, आणि लखनचा पैरा हा तिकडूनच करून आणणार हे नक्की. लखनचा पैरा हा संभाजीनगरचाच बैल असणार, कारण हे हिंदकेसरी मैदान असल्यामुळे त्यांचा पैरा हे तिकडेच फिक्स करून इकडे आणत असतात. परंतु एका मागील मैदानावर लखनलासुद्धा म्हाताऱ्या बैल बलमाने मात दिली होती, आपणास माहीत आहे. मोरगावच्या मैदानावर लखनला सेमीमध्ये मागे टाकले होते या म्हाताऱ्या चौदा वर्षाच्या बलमाने. तर मित्रांनो, लखनची आणि बकासूरची ही बरोबरी होणे तेवढे काय संभव दिसत नाही, परंतु टक्कर ही नक्कीच होणार. मित्रांनो, पाहूया बारा तारखेला आपणास सगळं काही समजणारच आहे, कोण होतो कोरेगावचा हिंद केसरीचा मानकरी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.